सोरोकोटे च्या यांची धुळे तालुक्यातील अजनाळे येथील दोन तरुणांकडून फसवणूक व लूट धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी धुळे तालुक्यातील अजनाळे येथील चक्रराज भोसले रेहुला पवार यांनी सोरोकोटे यांची चा यांची फसवणूक व लूट करण्याची घटना घटली आहे फिर्यादी सोरव कोटेच्या याने धुळे तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून पोलिसांनी दोघं आरोपींना ताब्यात घेतली आहे धुळे तालुका पोलीस स्टेशनाचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांनी सांगितले नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन आपल्याला माहिती देऊ इच्छितो की नुकताच धुळे तालुका पोलीस स्टेशन एक गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये फिर्यादी हे सौरभ कोटेच्या म्हणून आहेत त्यांनी एक इन्स्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती पाचशे रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिर्यादीने लाईक केलं ला। फिर्यादीने लाईक केल्यानंतर या, याने त्यांच्याशी संपर्क केला जो नोटांचे दाखवत आहे येते इस्माने पाच लाख का एक लाख का पाच लाख आणि दोन लाख का दस लाख मिलेगा म्हणून फिरेदीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला धुळे जिल्ह्यातील कुसुंबा गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून तेरा तारखेला तेरा नऊ पंचवीसला दुपारी चार वाजता बोलवलं आणि त्याच्यानंतर फिर्यादी त्याच्याकडचे पैसे अमिषाला बळी पडून पैसे घेऊन आला आणि पैसे घेऊन आल्यानंतर त्याला मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन बँकच्या नोटाचे बंडलं त्यांनी आरोपीने दिले आरोपी त्याच्या साथीदाराने आणि त्यांच्याकडचे पैसे ताब्यात लुटून घेतले आणि नंतर फिर्यादी लक्षात आलं की आपले पैसे हे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन द सेन्स मनोरंजन बँकेच्या दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि फिर्यादीची लूट झाल्याच्या त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका यांना तक्रार दिली त्या तक्रारीवरून येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी ताबडतोब हालचाल करून पोलिसांनी धुळे तालुका पोलिसांना अटक केली आरोपी आहे एक जगराज किरसिंग भोसले व एकोणचाळीस राहणार आजनाळे आणि दुसरा आहे रेवलाल ईशा पवार राहणार जामले तालुका साक्री जिल्हा धुळे सध्या आजनाळे तर या दोन व्यक्तींनी फिर्यादीची सुरुवातीला फसवणूक केली त्याच्यानंतर लूट केलेली आहे त्यावरून गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनशे नऊ चारप्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीत आहे आणि याद्वारे मी आता असे सांगू इच्छितो की अशा कुठल्याही अमिषेला अमिषाला सुशिक्षित लोकांनी किंवा कोणीही बळी पडू नये हे फसवणुकीचा हा एक वेगळा प्रकार आहे मागे बरेचदा आम्ही सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष बॅनर लावून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला आहे असे करून देखील लोक दुप्पट पैसे होतील किंवा आपल्याला जास्त पैसे मिळतील या आमिषाला बळी पडत आहे आणि त्यांची लूट होत आहे हे चुकीचं आहे अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत आहेत आणि आपली फसवणूक लोकांनी टाळावी याद्वारे मी हे आवाहन केलं आहे